नमस्कार श्रोते हो, काही वेळेला आपल्या घरामध्ये काही क्लेश निर्माण होतात, भांडणे होतात. मग अशा वेळेस एखादी घरातील व्यक्ती रागावून घर सोडून निघून जाते, तिचा काहीच संपर्क होत नाही, ती व्यक्ती सुखरूप आहे की कसे काही समजत नाही आणि ती व्यक्तीही पुन्हा घरात माघारी येत नाही. अशा वेळेस काय करावे हे घरातील इतर व्यक्तींना समजत नाही. घरात प्रचंड तणावाचे वातावरण निर्माण होते व घरातील संपूर्ण सुखशांती नाहीशी होते. त्यावेळेस त्या त्या व्यक्तींच्यावर काय प्रसंग गुजरतो आणि त्या व्यक्ती किती दुःखातून जातात हे ज्याचे त्याला माहीत असते. किंवा काही वेळेला घरातील एखादे लहान मूल गर्दीच्या ठिकाणी किंवा आपल्याकडून अनावधानाने चुकते, हरवते व आपल्या घराचा पत्ता विसरून ते नाहीसे होते. अशा वेळेस काय करावे ते समजत नाही. लहान मूल म्हणजे घराचा आत्मा असतो आणि त्या घरातील व्यक्ती प्रचंड दुःखात राहतात आणि त्या मुलाचा सतत शोध घेत असतात. त्या मुलाचे भास घरातील व्यक्तींना होत असतात. त्याच्या आठवणीमध्ये घरातील व्यक्ती व्याकुळ होत असतात आणि त्या मुलासाठी काहीही करायला तयार होतात. किंवा काही वेळेला असं होतं की घरातील एखाद्या वृद्ध व्यक्तींना अल्झायमरसारखा आजार असतो आणि त्या आजारामुळे ती माणसे बाहेर गेल्यानंतर आपल्या घराचा पत्ता विसरतात आणि हरवली जातात. मग अशा वेळेस काय करावं त्याचा तोडगा आज मी तुम्हाला सांगणार आहे. समजा अशा घरातील व्यक्ती रागाने निघून गेली तर खचू नका. प्रथम तुम्ही काय करा तर घरातील देव्हाऱ्यासमोर देवाकडे शेंडी करून एक नारळ देवासमोर पाटावर ठेवा आणि त्याची हळद कुंकू लावून फुले वाहून पूजा करा, दिवा लावा आणि कुलदेवता आणि पूर्वजांचे स्मरण करा. त्यांना प्रार्थना करा की रागवलेली व्यक्ती सुखरूप परत यावी. मनापासून प्रार्थना केली तर परमेश्वरालाही आपले भाव सहज कळतात. आणखीन दुसरे म्हणजे घरातील पूजेची राख एका पाण्याने भरलेल्या बादलीत थोडी टाकावी आणि हरवलेल्या व्यक्तीचा अगदी वापरातला एखादा कपडा घ्यावा, तो त्या पाण्यात भिजवावा आणि पूर्ण बुडवून मग तो कपडा बाथरूममध्ये न पिळताच हँगरला अडकवावा. असे बऱ्याच वेळा करावे. तो कपडा सुकला की तो पुन्हा पाण्यात बुडवायचा आणि पुन्हा हँगरला अडकवायचा. तो कपडा वाळूनच द्यायचा नाही. यामुळे हरवलेल्या व्यक्तीला किंवा निघून गेलेल्या व्यक्तीला घरात पुन्हा माघारी येण्याची इच्छा होते असे म्हटले जाते. घरातून निघून गेलेल्या व्यक्तीच्या कुटुंबातील लोकांनी आणखीन एक उपाय करायचा की त्या व्यक्तीचा फोटो घ्यायचा, तोही थोडा पाण्यात भिजवायचा आणि तो फोटो पालथा घालायचा, त्याच्यावर एक नारळ ठेवायचा आणि त्या फोटो शेजारीच एक दिवा तेलाने पेटलेला, तेल ओतून तेलाने पेटलेला दिवा प्रज्वलित करायचा आणि तो त्या फोटोच्या शेजारी ठेवायचा आणि घरातील कोणत्याही व्यक्तीने त्या निघून गेलेल्या व्यक्तीसाठी हा मंत्र मी तुम्हाला देत आहे तो शंभर वेळा दिवसातून म्हणायचा तिथेच बसून. तो मंत्र असा आहे, ओम कार्तवीर्यार्जुन राजा बाहू सहस्रवान यस्य स्मरण मात्रेन गतम नष्टंच लाभ्यते. ओम ओम कार्तवीर्यार्जुन राजा बाहू सहस्रवान यस्य स्मरण मात्रेन गतम नष्टंच लभ्यते ओम. हा मंत्र तुम्ही शंभर वेळा तरी त्या फोटो शेजारी आणि त्या दिव्या शेजारी बसून म्हणा. आणि किंवा मग जाता येतास त्या व्यक्तीची ज्या ज्या वेळेस आठवण होते त्या त्यावेळेस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणत राहा. किंवा संध्याकाळी देवापुढं तेलाचा दिवा लावून तुम्ही कालभैरवाष्टक मंत्राचा पठण जर केले तर त्या कालभैरवाष्टक स्तोत्राचे पठण जर तुम्ही केले तर त्या व्यक्तीला पुन्हा माघारी फिरण्याची बुद्धी होते. हे कालभैरवाष्टक स्तोत्र माझ्या व्यंकटेश ज्योतिष या यूट्यूब चॅनेलवर मी यापूर्वी टाकलेले आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. ती कालभैरवाष्टक स्तोत्र तुम्ही ऐकावे जरूर, त्यामुळेही त्या व्यक्तीला माघारी फिरण्याची बुद्धी होईल. आणि शिवाय ह्या ह्या सर्व केल्यानंतर तीन दिवसामध्ये ती व्यक्ती राग विसरून घरी येईल किंवा तिचा पत्ता तरी लागेल. ती व्यक्ती घरी आल्यावर तिला रागाने काहीही बोलू नये. त्या व्यक्तीच्या हातावर साखर द्यावी. घरातील एखादा बेसनाचा कोणताही पदार्थ कावळ्यांना खायला घालावा. घरात वातावरण प्रसन्न राहील याची काळजी घ्यावी. तसेच त्या व्यक्तीवरून दहीभात उतरून तो कावळ्यांना खायला टाकावा. अशा पद्धतीने जर तुम्ही धीर न सोडता, खचून न जाता हे मी सांगितलेले हे वर उपाय केले तर घरातून रागवून गेलेली व्यक्ती नक्कीच माघारी परते. अशाच प्रकारचे धार्मिक सण, उत्सव व रीती रिवाज तसेच जीवनात येणाऱ्या अनेक अडचणीवरील उपाय व तोडगे ऐकण्यासाठी माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.